नेलं.
काय भावा बहिणींनो, बघा मागाशी मी व्हिडिओ केला ना, मी भावा बहिणींनो लोकांनी व्हिडिओ बघितला बघितला लगेच त्याची कमेंट आली की लय तू झालंय,
हा. नाही. त्याच्यापाशी दिला तरी पाहिजे.
तू लय बोल नको.
त्याला घेतलं हिसकावून घ्यायचं.
भाऊ बहिण काल आली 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 मारलं मारलं मरणाचं मारलं बरं का भाऊ बहिणींनो, लय मारलं लय.
हो का, घेतो ना ते घेतो घेतलं. कुठं बी त्याच्यापासून घ्यायचं आईस्क्रीम. नाही, मग ते तसंच करतो की हातच लावायचं.
तरी बघ तिला काय झालं नाही.
नाही लावत आव्याने.
सकाळी उठलो, सकाळी मारलं, आता मगाशी मारलं.
किती बारी तरी नाही बघितलं. व्हिडिओ मध्ये लय लांब कशाला हे आईचा आता जेवणाचा व्हिडिओ होता का नाही जेवणाचा आता महिन्याचा.
कारण काय झालंय भाऊ बहिणींनो, लाकूड लाकूड मोडलं म्हणून त्यानं मारलं. मग आता बी मला माकलं माकलं काय बी काय
अरे ए, काय म्हणतो रे? हं? हं? काय म्हणतो रे? ए, काय म्हणतोस? काय म्हणतो? काय म्हणतो?
मला कुठं मोडलं की
ए, काय म्हणतो? ए, तुला तुला हनू हनू ए, हं, हं, ए, हं, हं, ए, ए, ए. तुला हनू हनू छान तुला आहे ना लय मारणार आहे लय.
काय
हा.
भाऊ मोकात मोकात मारते हिला काय, हिला बोल फक्त काय तेच का व्हिडिओ मध्ये म्हणली काल.
माझ्या जीवाला कसला लावला गाडी घेऊन खरं.
ए सोड.
माझ्या जीवाला फास लावला की फास लावला. कुठं पैसे द्यायचं? कुठं कुठलं द्यायचं?
अगं मी देतो म्हणले ना तुम्हाला सांगतो सांगतो काय झालं बाबा भाऊ बहिणींनो, मी ह्याच्या आधी बी हप्ते भरल्या तर या असंच कसं असं काम करून ते करून काय करून उपाशी पोटी लोकांचं काम जायचो करायला बाबा बहिणींनो.
उपाशी पोटी करतोय. तुझा काय हात मोडला वय?
तुम्हाला काय गरज काय का चटणी भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो मी ह्याच्या दिवस काढतोय कशावर, चटणी भातावर.
मग आणखी बाजार दाना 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 दाना.
ते भात मला येत पण नाही शिजवायला भात,
शिजवायचा तसाच.
आपला तसला भात खातोय कच्चा कोंबा.
हो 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 सासला. अरे रात्रीपासून उपाशी आहे, माझ्या पोटाला गोळ्या हे खायच्यात.
मला कोण म्हणलं पण नाही.
हा.
तो पाशे माझा का सांगते, माझे मी जगतो जगतो कसं झोपलो असतो की तू पण आली इकडं.
काय म्हणला?
माझ्या मी चटणी भात खाऊन झोपतोय ना कसं तरी.
हा मग अरे सोन्याचा घास आणून खाई नक निघालीच बाजार आणायला. तू काय माझं बघितलंस? हा? तुझ्यासारखे बिस्किट खाऊन राहणार ह्या वेळ दाना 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 कष्ट गुट्टे युट्यूबवर म्हणलं ह्याच्यावर म्हणलं तर करून आता जाऊन 1000 2000चा बाजार आणून करून खाईल सोन्याचा घास मी.
हा
हा.
सकाळी नाही का कामाला गेलो म्हणून डबा नावा जेवा आता काय सकाळ कसं भाऊ बनवून कामाला जाडप्याचं काम असतं ते.
जलाबाचं काम असतं बाबा बहिणींनो.
सकाळी ना कामाला गेला म्हणून लय लय मारलं या.
लय मारला तुला, बसून उठून तो दणकं टाकला सारखं हाणणार मी तुला.
सारखं हाणते सारखं हाणते या.
तुला कुत्र्याच्या आईवानी चसना तुला हाणून हाणूनच कसं काही आणते बघ वळणीवर मी.
I I होत वड तवा नव्हतं एवढं काय करत. आता आई गेल्यापासून लयच मला ते करते ते या.
कारण की तू तसा करतोय ना, आई गेल्यापासून मांद आल्यावानी मस्ती आल्यावानी करतोय ना, तर म्हणून तुझी मस्ती उतरावी लागती.
हा.
तुला मांद आलाय रे आई गेल्यापासून, मग तुझा मांद जिरवाय नको का? आ अरे काटाळे रेडी इतूर होऊन तुझ्या माग लागती बघ चांगली हात धुवून. आणि कुठं दिसला टपुऱ्यावाने की तुझ्या पाय टांगडे हाणत आणती बघ. बघूच मला बी बघायचंय आता.
चांगलं आपलं तिकडं होतं नवऱ्याच्या घरी, तेच ना आली इकडं भांडायला.
हा तिथनच आली इथं, नवरा बी सोडला आणि तुला चांगला फोकळा होती बघ.
भांडायला आली या.
तुलाच भांडणार नवरा सोडून. नवऱ्याचं कुणाला धमकी देतो तुझ्या म्हणजे काय मी लाजून शरमून जाईल काय नवऱ्यावर? तुम्हाला सारखा नवरा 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 करतोय म्हणून. हा रे नवऱ्याचं भूषण मला देऊ नकोच. नवरा सोडून आले, नवरा सोडून आले, नवरा सोडून आले, नवरा सोडून आले.
माझी एवढा दिवस मी सारखं माझे व्हिडिओ बघायचं हे नाही मग काय कळलं.
का का तुझ्या कानात काय गेला होता बाय?
आता आता आली इकडं.
तुला 500 फोन केला की होय रे मंत्र्याची अवलाद, कधी फोन उचलला का तू आमचं? होय रे हा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतो की होय रे रताळी.
हा. मग असलं बोलल्यावर काय तुम्हाला बोलायचं या?
तीच म्हणलं काय तुम्हाला बोलायचंय. अरे इकडे ये, इथं काम धंदा कर, निघत होता का तुझा पाऊल?
हा. तिकडं जावा.
हो हो मग आली की मी इथं, आता मी इथं आली इथं.
त्याच्या सासरवाडीला जावा. हो. आली बरं झालं आली.
हा नाही उठल्या बसल्या तुला दणका टाकला तर तिथनं मोहर नाव बदलून ठेवू माझं बी तू. हा मला बी योग्य म्हणत्यात.
इकडं आली या.
हा इकडंच या ना, इथंच राहणार. माझ्या आईचं बापाचं घर आहे,
माझ्या नकतो माझी मीच ना तो राहायचं.
कुणाच्या बापाचं घर नाही. तेव्हा कुणाला मी बिहीनन लाजीनन लपिनन.
नको माझे मी.
हा तीच म्हणलं. मरतानी माझ्या आईला दोन खोल्या तिच्या नावाच्या घरकुल दणदणीत खोल्या बांधून घेऊ गेलेली आहे ती मरतानी. काय अशी उपऱ्यावर गेलेली नाही ती.
वा.
हा येणार राहणार कुणाच्या बापाचं भ्या नाही मला, आणि कुणाच्या बापाला भेट बी नाही मी. कळलं का? त्यामुळे लिमिटमध्ये राहून बोलायचं, लिमिट कोर्स करायची नाही मला बोलताना, नाहीतर अजून कुत्र्यावाने तुझी गाणी चिची.
चल.
हा तू आता माझ्याशी पंगा घेतलाय.
मग त्याशिवाय आपलं काय येतंय का?
हो नाही येत मला काय त्याच्यावर काय किती बी लोकांनी मला नावं ठेवून दे, काय बी करू दे, तुला बघ चांगलाच वळणी आणते का नाही मी.
नुसतं मारा मारे.
तुला काय वाटतं, तुला हुशार आणि आम्ही लय अडाणी आहे काय? येड आहे काय? आमची केस पिकली ना, झालो ना म्हातारा आम्ही.
सकाळी पाणी भराय मला उठवते भाऊ बहिणीने.
मग कोण उठायचं काय? तू इथं ठेवल्यात होय नोकर दोन तीन तवा ती भरायच्या.
काय उठ, पण एखादं उठलं असतं, पाणी भरलं असतं, तसं काय नाही.
हा भरती मी, म्हणजे तू मुताड प्यायला असता.
हा.
हा हा.
अजून म्हणते चांगलं पाणी आहे का, स्वच्छ आहे का पाणी?
आणि मग स्वच्छच पाहिजे.
समजा पाहिजे, समजा पाहिजे आहे तर तवा समजा होतं या.
हा आयतच पाहिजे मला, तुझ्या उरावर बसूनच इथं राहणार आणि खाणार. हा आता एक जाऊ दे, आता एक आणणार आहे बाजार हाट मी, पण शनिवारी बाजार हाट आणू नको, मग तुला सांगते कसं काय आहे कसं काय नाही ते.
हा. मी पण इथं काय लय दिवस नाही बाबा भाऊ बहिणीनं.
हा जायचंय त्या मिटिंग जायचंय कुठंतरी देश सोडून परदेशाला.
हाय त्या गाड्यांच्या पशी मी देणार चावी गाड्याची.
हो परदेशाला जायचंय वय बाबा बहिणीनं, परदेशाला जायचंय.
कुठं बी आपलं, कुठं बी आपलं निघून जाणार इथून.
हो निघून जायचंय वय बाबा बहिणीनं, तो बिझनेस करायला कुठंतरी.
एकासाठी नको आपल्या मागत ताप कोणाचंच नको.
हा हा कुणाचं नको व, मोकळा हिंडाय सोकलाय व ती. बाबा बहिणी हो, मोठ्या मेहाला जायचंय तो बिझनेस करायला परदेशात. अविनाश, अरे अविनाश, जिथं पैसा भेटा नाही तिथं काम, जिथं पैसा भेटतोय तिथं काम करा नाही आवनास.
आय म्हणलं ते खरं झालं. कुठं सुखाने पैसा भेटतोय तेव्हा कोण कुठं?
आणि जातोय लोकाची धुणं धुवायला अविनाश.
हा.
अरे अविनाश,
नका लोक नका नाव नाव घेऊ, आपल्या इथंच बोलायला जावा.
अविनाश,
लोकांचं नाव घ्यायचं.
अरे अविनाश. नाव तर नाही ती घेतली अजून मी कुणाची. काय आऊ चमत्कार आऊ, लोकांची नाव घेऊ नकोच. अजून तर नाही ती लोकांची नावं घेतली.
व्हिडिओ ना काढलं का सारखं लाकडून धपकवते या व्हिडिओ व्हिडिओ कडे म्हणून.
मग काढ की तुला सदल की तेवढं 4 रुपये.
कुठं ना पैसे यायचे ते म्हणते या.
होय रे बळो, तीच म्हणलं बळो
काम करत नाही म्हणते, करत नाही. ते ह्याला माहिती असं होतं काय काय ते केल्यावर तिला खाद्यावर नुसतं मासा नुसतं बोलायचं असतं.
बळो, आम्हाला द्यायचा वय रुपये होय रे.
तुम्हाला सांगतो भाऊ बहीण, माझ्या सकाळची उठलं स्वयंपाक करायची, कामाला लावायची स्वयंपाक करून, आणि 10-10 वाजेपर्यंत झोपते या.
हा म्हणून किती आईला जपली तो, काळजाच्या पलीकड आईला जपली.
जप ना नाही नाही समजून मी ह्याच्यासाठी काय नाही केलं मी.
काळजाच्या अहो कासो काळीज एक साईडला काढून ठेवलं आणि अशी आई एक साईडला ठेवली होती. तू इतक्या काळजाच्या पलीकडे आईला जपली र तू राज्या.
ना जपली मी त्याला.
अरे राज.
यांना काय नसतं माझ्या भाऊ बहिणीनं आधी आधी याला मी कुठं पळवलं दवाखान्यात केलं या. आता ह्यांना काय माहिती आहे, माहिती आहे सांगतो तुला.
अरे नाही नाही, पळवली पण जगली का ती? हा, पळवायचं तर तिला टेन्शन दिलं नसतं तर आजपर्यंत ती तुमच्यात असती, कळलं का?
टेन्शन दिलं ना आम्ही नाही तिथं का बोललो.
हा, तेच म्हणलं, एक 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 माणूस माझ्या डोक्यात आहे की कुणी काय खेळ्या केल्या आणि कुणी काय नाही ती. मला काय इडी समजतं काय तुम्ही? इडी बिडी दिसते काय तुम्हाला मी? हा,
जे ते वावर वरण ऐकत असेल.
काय ऐकतंय की तिचं वारं, चांगलं वारं ऐकतंय तिचं.
हिच्या बरोबर वागलं वागले कशी का नाही का केलं.
हा, कोण किती अति प्रेमाने राहिलं होतं ती माहिती आहे की. ल्याक अरे ल्याक, तेच म्हणले.
माझा विषय घेऊच नको.
अरे ल्याक,
लय माहिती आहे तिला जपलं कोणी, तिच्यासाठी किती कोकण पळालं, काय केलं ते.
अरे आव, अरे आव, तुमचं तिरडं उडवणीच पाण्यावर घालते बघा. हा, उगा त्या आईमुळं ग बसायची मी.
आता लागली की माग.
आला मागच लागणार हात धुवत. आणि त्या गाडीला बी तेवढी मोहरी आहे, तेवढं कना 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 हप्ता फिडून टाकते गाडीचं, दना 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 काम करून.
माझ्या नाव घ्यायची होती गाडी, लोकांचं नाव कसलं घ्यायची होती.
मग का नाही घेतली? का नाही तुझं डॉक्युमेंट ही केलं तयार?
समजा वाटत फक्त वय बसत नव्हतं.
काय होतं, वय होतं का तुझं? आणि मग तुला तर लगेच पाहिजे होती की हिंडायला घोडा, हिंडायला घोडा पाहिजे होता का रे तुला? होय रे रताळी.
असं वाटतं नका नव्हतं तर नसतं गाडी किती बरं झालं असतं.
आणि मग आता विचार करून काय करतोस? ह्या गाडीच्या पायी गेली ना माणसं घरातली गेली, वादिवाद झालं, गाडी गाडी करून माणसात माणूस राहिलं नाही.
आपलं कुठं बी आपलं हिंडलो असतो वाना वाना करत. यांना काय माहिती बी नसतं बाबा बहीण मोकाची हाक धावते ती हाक त्यांचा. <clears throat> माझ्या आईचं घर आहे, माझ्या बापाचं घर आहे, हे करेन ते करेन. मग अशी तिला जमलं ती व्हिडिओ बघितले होते ना. मग मगाशी त्यानं मला लय मारलं या, तरी ग बसलोय मी, काय बोललो नाही, जाऊ दे म्हणलं.
आता तर म्हणते इथं येऊन राहणार आहे म्हणते इथंच मी. जायचं नाही म्हणते कुठं. नांदा सकाळी जायचं नाही म्हणते ती. <clears throat> माझं माझं येत नाही मी कुठे बी निघून जातो बघा. माझे मी येत माझं माझं येत नाही मी. कुठे निघून जाणार मी. इथं राहणारच नाही. समजा समजा आपलं बोलते ती या. एखाद्याचे त्यांना वाटतं आमच्या आतला दिसाया. आमच्या इथून पडलेला दारात कुत्रा साया. तसं मला फडाफडा बोलते ती या. तिघ तिघ बोलते मग तिघ. बघू आता भाऊ बहिणीनं एवढ्या गाड्या हप्ता फेडणार. आणि ते गाडी त्यांच्यापाशी देणार. माझी कुठे बी माझी मी माझं कुठे बी माझी मी निघून जाईन. <clears throat> आहेत घर. हे हे जे आयुष्य घर आहे ती राहील जाईल आपल्याला काय त्याचं त्याचं काय <clears throat> त्यांचं काय मला अजिबात ना काय घेणं बिणं. ते गाडीचं आणि ते घर. यांना यांना राहू द्या. घर राहू द्या आणि ते गाड्या त्याला राहू द्या. माझी मी कुठे मी निघून जाईल.